धन्यवाद स्वागतम शुभ स्वागतम आनंद मंगल मंगलम भारत भारतम शुभ रसिको हो नमस्कार मी रवींद्र पुडाळकर संचालक कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार पुरस्कृत जन शिक्षण संस्थान जळगाव आकाशवाणी दूरदर्शन कार्यक्रमात सहभाग वर्तमानपत्रात लिखाण व काव्य रसिक हो काव्य रसिक रसिकत्व कुठे नसतं काही काव्य रसिक असतात काही साहित्य रसिक असतात काही गाणं रसिक असतात काही संगीत रसिक असतात अगदी काही खवय्ये खाद्य रसिक देखील असतात रसिकत्व माणसाला जिवंत ठेवतं जीवन सहज सुलभ करतात या निमित्ताने एक छोटीशी आठवण सांगतो माझ्या स्नेहांकित मित्र प्रसिद्ध गायक गीतकार संगीतकार स्वर्गीय यशवंत देव ज्यांच्याशी माझ्या नियमित संवाद व भेटी गायती होत असत एकदा फोनवर बोलता बोलता त्यांच्या वाढदिवशी शुभेच्छा द्यायला मी फोन केला मला ते म्हणाले जो रसिक असतो तो, तो सीख कधीच पडत नाही पा रसिक असल्याचा हा एक फायदा की माणूस आजारी पडत नाही आनंदी राहतो आज आवाज मुंबईचा या वाहिनीवरील काव्य सुगंध उपक्रमात काव्यसुधी मालिकेअंतर्गत माझे जवळचे बंधुमित्र अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांचे विजेते जनशिक्षण संस्थान योजनेचे एक प्रमुख मार्गदर्शक आणि ज्यांना मी गमतीने नेहमी म्हणतो डॉक्टर विजय कोकणे सर तुम्ही जनशिक्षण विद्यापीठाचे पदविरो आहात अशा डॉक्टर विजय कोकणे सरांची कॉलेज विश्व एक प्रवास या काव्य संग्रहातील कविता मी सादर करतोय कवितेचे शीर्षक आहे स्टाईल कट्ट्यावाल्यांची पाह आपण लहानपणापासून किंवा युवा अवस्थेत गल्ली वयातील कट्ट्यांवर बसलेली मुलं युवा युवती पाहतो कॅन्टीन मध्ये बसलेली युवा युवती पाहतो त्यांची स्टाईल कशी असते याच समर्पक वर्णन या कवितेत कवीने केलेलं आहे स्टाईल कट्ट्यावाल्यांची टेन्शन बिन्शन सगळे सोडा जगाच ज्यांना भान नसते टेन्शन बिन्शन सगळे सोडा जगाच ज्यांना भान नसते बसणार असते रंगी बेरंगी फॅशनबाज कपडे रंगी बेरंगी फॅशनबाज कपडे केसांची वेगळीच स्टाईल असते कॅन्टीन मध्ये या हिरोची पाहुतेवर गर्दीच असते पेट्रोलला जरी पैसे नसले पण हातामध्ये गाडी असते पेट्रोलला जरी पैसे नसले पण हातामध्ये गाडी असते कट्ट्यावरती बसणाऱ्यांची स्टाईल जरा वेगळी असते कानाला नेहमी मोबाईल ज्यांच्या कानाला नेहमी मोबाईल यांच्या पुढ्या ओळख असते कानाला नेहमी मोबाईल यांच्या पुढ्या ओळख असते कॉलेजमधील अनेक मुलींवर त्यांची बारीक नजर असते पाठी मागे ज्यांच्या पाठबळ नैतिकतेची चौकट मात्र नसते पाठी मागे ज्यांच्या पाठबळ नैतिकतेची चौकट मात्र नसते कट्ट्यावरती बसणाऱ्यांची स्टाईलजला वेगळी असते स्टाईल जरा वेगळी असते धन्यवाद